हॅलो, नमस्कार. तर आज आपण एक एक्सरसाइज बघणार आहोत, पण वेगवेगळ्या प्रकारे. ज्या प्रकारे तुम्हाला जमेल त्या प्रकारे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. एका एक्सरसाइजने काय होते ते तुम्हाला सांगते. बघा काय होतं ना, हा गोल राऊंड जो आहे ना बेली फॅटचा, परत साईड फॅट म्हणा किंवा बॅक, तर इथं पण बरंच फॅट निघालेलं असतं. हा जो राऊंड आहे ना गोल, या एक्सरसाइजने पूर्णपणे कमी होणार आहे. खूप इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज आहे. कारण की बघा, फॅट वाढलं म्हणजे बेली फॅट वाढलं की मग ते असं समोर येतं आणि ते दिसायला पण चांगलं दिसत नाही. साईड फॅट वाढलं की मग ते असं इथे येतं आणि मग जो आपल्या बॉडीचा शेप आहे ना तो असं थोडासा खालून, म्हणजे वरून तर आपला शेप असतो पण कमरेपासून खाली असा मोठा झालेला दिसतो आणि मग तो दिसायला अजिबात चांगला दिसत नाही. आणि मेन म्हणजे साडीवरती ना खूप घाण दिसतो. तर आपल्याला साडीवरती फिट दिसण्यासाठी किंवा नॉर्मल पंजाबी सूटमध्ये किंवा नॉर्मल कुठल्याही ड्रेसमध्ये जर आपल्याला स्लिम आणि छान दिसायचं असेल तर ही एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. आणि तुमचं वेट कितीही असो, तुम्ही ओव्हरवेट असाल किंवा गुडघ्यांचा त्रास असेल तुम्हाला, उठायला त्रास असेल तरी पण आरामात तुम्ही बसून पाय लांबून ही एक्सरसाइज करू शकता. तर चला वेळ न घालवता करू एक्सरसाइजला सुरुवात. तर काय करायचं आपल्याला, सर्वात आधी पाय लांब असे करायचे आणि एक्सरसाइज करायच्या आधी आपल्या पायांची आपल्याला थोडी हालचाल करायची, म्हणजे जे लिगामेंट असतात ना याची हालचाल करायची. याने काय होतं ना मग आपल्याला एक्सरसाइज करताना त्रास अजिबात होत नाही. म्हणून साधं भाषेमध्ये सांगायला गेलं तर वॉर्मअप आपल्याला करायचं आहे. तुम्ही कुठलाही करू शकता बघा, असं पण करू शकता, म्हणजे पायाचे पंजे असे पण करू शकता, 3 4 असे राऊंडमध्ये पण घेऊ शकता. याने काय होतं ना पूर्ण पायाचा जो बोट आहेत ना इथपासून तर पूर्ण आपल्याला इथपर्यंत ज्या नसा आहेत ना या मोकळ्या होतात आणि मग अजिबात आपल्याला वेन्सला म्हणा अजिबात त्रास होत नाही. हे झाल्यानंतर राऊंड झाल्यानंतर असं झाल्यानंतर एक असं पण घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाय म्हणजे पूर्ण आपले जे वेन्स आहे म्हणजे आपल्या पायांची हालचाल होते. ठीक आहे, 4 वेळा 5 वेळा 10 वेळा तुम्ही करू शकता. जेवढा जास्त वेळा करसाल ना तेवढं इफेक्टिव्ह असतं. त्यांनी लगेच आपल्याला एक्सरसाइज करायला आपण सुरुवात करतो आणि अजिबात त्रास होत नाही. ठीक आहे, झालंय आता आपलं म्हणजे वॉर्मअप झालं. आता करू एक्सरसाइजला सुरुवात. नॉर्मल पोझिशनमध्ये बसायचं, आपल्याला असं नाही बसायचं, एकदम स्ट्रेट बसायचं. म्हणजे जे पाठ आहे ना एकदम सरळ ठेवायची, अशी नाही ठेवायची आपल्याला, एकदम स्ट्रेट अशी ठेवायची. ठेवल्यानंतर आपण बघा लहानपणी किंवा आता पण वेट लॉस करता बऱ्याच वेळ आपण करतो ना, दोरीवरच्या उड्या मारतो, तसंच आपल्याला करायचे. त्याच प्रकारे ही एक्सरसाइज आहे. असं बसल्यानंतर काय करायचं, आणि एक्सरसाइजनी फक्त हा राऊंडच ना कमी होता, पूर्ण आपलं जे इथं आर्म फॅट आहे ना हे सुद्धा लॉस होण्यास खूप मदत होते. बघा ही पण खूप जास्त दिसतं इथं, पण हे सुद्धा एक्सरसाइजने कमी होते. हे बघा हात असे करायचे, असे केल्यानंतर पूर्ण जसं आपण दोरीवरच्या उड्या मारतो ना सेम तसंच असं समजायचं की आपण दोरीवरच्या उड्या मारतोय. ठीक आहे, 1 2, किंवा तुम्हाला जर असं जमत नसेल ना तर तुम्ही असे हात हे घेतले तरी चालतात, पण याच्यासाठी जे आपल्या हाताचे बोट आहेत ना याचे मोठं असे मारून घ्यायचे बघा. 1 2, पूर्ण जिथपर्यंत वागता येईल तुम्हाला खाली तिथपर्यंत जायचं बघा. 1 2 3 4, म्हणजे इमॅजिन करायचं आपण की दोरीवरच्या उड्या मारतोय. 5 6 7 8. आणि बघा काय होतं ना, जे बेली फॅटवर आहे आणि इथं प्रेशर पडताना हे जिथं फॅट प्रेशर पडलं ना पोटावरती आपोआप आपलं जे फॅट आहे ते लूज होण्यास मदत होते. 9 10. ठीक आहे, मी 10 वेळा केला. तुम्ही काय करायचं, 20चा एक सेट करायचा, म्हणजे 20चा एक करायचा आणि परत बॅकवर्ड घ्यायचं, म्हणजे मागं घ्यायचं आपल्याला. आता आपण असं केलं ना, आता काय करायचं, इथून असं घ्यायचं. 1 2 3 4 5 6, खूप इझी आहे. 7 8 9 10. बघा मी 10 वेळा करून दाखवली. एक्सरसाइज करता करता इथं सुद्धा आपलं दुखायला लागतं, म्हणजे इथलं सुद्धा आपल्याला ताण पडतं आणि इथले सुद्धा फॅट कमी होण्यास मदत होते. आणि पोटाचं तर 5-6 नंतरच आपल्याला 5-6 कॅच जेव्हा आपण हे करतो ना, काउंट करतो ना, तेव्हापासून दुखायला लागतं, म्हणजे आपल्याला खूप इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज आहे. एकच एक्सरसाइज दुसऱ्या प्रकारे सुद्धा आहे. दुसरं म्हणजे बघा, असे पाय लांबून घ्यायचे आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जर ती तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ही केली तरी चालते. आणि सुद्धा जो राऊंड आहे, राऊंड शेप आहे आपल्या पोटाचा, हा कमी होण्यास मदत होते. ठीक आहे, हा सुद्धा 40चा करायचा आहे. म्हणजे आपण स्टार्टिंगला पहिली एक्सरसाइज बघितली ना, 20 + 20 40, आणि हे सुद्धा 40 करायचं, म्हणजे 40 वेळा आपल्याला करायचं. ही खूप इझी अशी एक्सरसाइज आहे, तर नक्की करून बघा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.